झाली चांगली गाडी झाली.
हो, पहिली सुरुवात चांगली झाली बैलाची मुंबई.
सुरुवात आज पहिलाच गुलाल झाला भरपूर दिवसानंतर.
पहिलाच गुलाल या सीझनचा, मुंबई सीझनचा पहिला.
तर या सीझनचा पहिला गुलाल, पहिला गुलाल आणि चार अड्ड्यामध्ये नाव देऊन कुठं ना कुठं आज गुलाल झाला तो.
हो,
मग कसा आनंद आहे?
आनंद तर आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आनंद आपला साधा असतो.
पण सूर्या बैलावर तुम्ही अपेक्षा ज्या करता त्या पूर्ण करतो तो नक्की.
त्या गाड्या पण त्याच्या समजा उंचीपेक्षा मोठ्या गाड्या पण धरतो, पण त्या उंचीपेक्षा मोठ्या गाड्या पण तो मारतो.
मारतो, बघितलं आम्ही मागच्या वर्षी पण.
हा, मग तेच आहे. म्हणून म्हणजे असं असतं, फक्त एवढं जे आम्हाला मीडिया हायलाईट करायला आवडत नाही. ते काय मीडिया हायलाईट करून काय,
मला तर वाटतंय मागच्या वर्षी म्हणून पहिल्यांदा तुम्ही माझ्याच चॅनलवर आलेले वाटतंय, कारण भरपूर चॅनल बघतो मी, कुठल्या चॅनलवर तुम्ही दिसत नाही.
हा मीडिया हायलाईट काय नाही, आपल्याला ते जाव अशोक आवडच नाही, खरं ते सांगतो. म्हणजे ते हा आपलं खेळ खेळत राहायचा, काम करायचं, घरी जायचं, बाकी काय ते जास्त हे नाही पाहिजे.
फक्त आपल्याला गुलालाच राहणार बस हीच.
आणि मला ती गर्दी नको बैला शेजारी, ना मला काय नको. आपला बैल पळतो, आपल्या मनाला माहिती आहे, बस झालं. कारण का माहिती आहे का, जगाला मानण्यापेक्षा आपल्या मनाला माहीत पडला पाहिजे का आपला बैल पळतो.
खूप पळाय दादा सूर्याला.
बिंजोडा पर म्हणजे तो गाडीचाच बैल आहे, गाडी जेवढी शेजारी लागेल तेवढा तो पळणारा बैल आहे. आता घाटावर गटाला हलक्या गाड्या लागल्या तर त्या गाड्या पळत नाही, तेव्हा तो पण मग ती गाडी बघत राहतो, मागे मान वळून तो मागे बघतो गाडी कुठे राहिली. उपरचं काय त्यांनी त्याचं नाव केलंय, शर्ती करून गेलाय गेल्या वर्षी, आता जवळपास सगळ्या गेल्या वर्षी सर.
नाही या सीझनची.
हा या सीझनला आता काय आता आपलं काम नाव देण्याचं, त्याच्या व्यतिरिक्त तर आपण काय करू शकत नाही ना.
आता तुम्ही तर नावं देतात, बरोबर आहे.
ज्याने फिरवली त्याने फिरवली.
नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण उसाटणे अड्ड्यामध्ये. आणि चला आता अड्ड्यामध्ये आल्यावर सर्वात आधी आपण बघू कुठली कुठली बैलं आल्यात आणि त्याच्यानंतर काय काय अपडेट असेल ती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर बघूया, चला शोधू आपण कुठली कुठली बैलं आली. मित्रांनो, सर्वांचा लाडका सूर्या बघा, आणि पुसेगाव मैदानसुद्धा केलं आहे त्यांनी, गट पास करून नंतर सेमीला गाडी थोडी मार खाऊन, तर ते काय झालं बघूया आपण आता. दादा नमस्कार, लई दिवसात भेट झाले, हो लागतं का नाही?
नमस्कार. हो नाही ओळखतो ओळख
मग दादा सूर्या आले आज भरपूर दिवसानंतर अड्ड्यामध्ये,
नाही, मध्ये येऊन गेलेला आहे, त्या मध्ये चार मैदान बिनजोड राहिला, जोड नाही झाला, मोबाईल पुसेगावला वर पाठवला होता, आता वा खानला.
आणि पुसेगावला काय झालं?
पुसेगावला गट काढला, शेमीला मार खाल्ला गाडीने.
सेमीला कोण होता पायऱ्यामध्ये तिकडे?
तो याचा भाटवड्याचा सुंदर वरचा
वरचाच नेक्स्ट. मग बिंजोर कसा गाजवेल या वर्षी सूर्या?
आज होईल आता, बघूया
मागच्या वर्षी तर खूप <laughs> चर्चाच होती सूर्याची.
बघूया आता सुरुवात आहे या वर्षीची, बघूया आता कसं कसं काय.
आजचा झालंय का काही नियोजन?
हो आता नाव द्यायचं आहे थोड्या वेळात. नाव तर मागे पण आता 3 वेळा मागे 4 अड्डे नाव देऊनच खेळतो, पण जोडच नाही झाला आपल्याला.
का बरं असं?
ते आता मला काय माहिती काय हा
<laughs> म्हणजे नाव पडतं सूर्याचा पण नाव नाही फिरत.
हा मध्ये आता एक महिनाभर बैल इकडे होता तेव्हा चारी अड्ड्यांना नाव बिनजोडला दिला होता. एक अड्ड्यात शर्यत पण जमली होती पिसरव्याला, शिवराज आणि सूर्या आणि भंगारपाड्याचा बच्चा आणि मुरबाड एक्सप्रेस सरकार. ते 6 वाजले, गाड्या खाली बराच वेळ थांबून होत्या, 6 वाजले.
भरपूर गर्दी होती त्या अड्ड्यामध्ये.
हां तेव्हा ती शर्यत उशीर झाल्यामुळे कॅन्सल झाली. त्याच्यानंतर मग परत 2 अड्डे कोणी जोड झालाच नाही त्याला.
दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण एकदा परत.
अमोल पाटील, आयरे डोंबिवली.
आयरे डोंबिवली. तर दादा, सूर्याची कलर पण चेंजिंग झाले. मागच्या वर्षी सूर्या एकदम आम्हाला पांढरा शुभ्र असं बघायला भेटायचा आता.
आता थंडी आहे ना, थंडीचे खिलार बैल थोडा काळा वाण धरणारच. आता उन्हाळा जसा तापेल तसा परत शुभ्र पांढरा होईल बैल.
तसाच मागच्या वर्षी सारखा दिसेल.
मागच्या वर्षीसारखा. एक गारठ्याचे दिवस आहेत ना, आणि घाटावर गाठा भरपूर जास्त आहे इथल्यापेक्षा. आत्ताच आलाय ना बैल, गारठ्यामुळे थोडासा काळा कलर बैलांना थंडीचे येतोच.
मग दादा, पुसेगावला कितव्या गटात होता?
पुसेगावला 11व्या गटात पळाला आणि 9व्या शेमीत पळाला.
नवव्या सेमीत. 11व्या गटात सर्व गाड्या होत्या का?
ती गाड्या आपल्याला तिकडच्या गाड्यांची एवढी नावं नाही माहिती, कारण का मी कसं आहे माहिती आहे का, खरं सांगतो तुम्हाला, मी तिकडच्या खेळावर इंटरेस्ट सध्या नाही देत.
नाही, नावं नाही, म्हणजे कधी असा
माझा सगळा फोकस इकडे बिनजोडसाठी असतो.
बिंजोरचाच.
त्यामुळे तो मी फक्त बैलाला इथे बस बैठी राहतो, बैठी ठेवू शकत नाही, शर्ती होत नाही, तर म्हणून मग घाटावर पाठवून तिकडे आपला काय बैल आतनं पळणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला माहिती आहे इकडे आल्यावर आपला बैल काम करतो. घाटावर मला काय, मी त्याच्याकडनं अपेक्षा ठेवत नाही जास्त. एक सराव म्हणून त्याला किंवा व्यायाम म्हणून घाटावर पळवतो, कारण घाटा त्याला गाड्या घासतात नाही घासतात घाटाला, तो त्याचा सगळा पळ तुम्हाला पण बघितलेला आहे.
बघितलेलं आहे,
जोपर्यंत गाडी घासत नाही त्याचा पळ बाहेर निघत नाही.
निघत नाही.
त्याच्यामुळे गटाला हलकी गाडी आली घासली नाही तर त्याला तो पळत नाही.
म्हणजे कुठं ना कुठं आपल्याला आता विचार करायला लागेल की सूर्या या वर्षी परत बिंजोरमध्येच आपल्याला उभरता ताडा बघायला दिसेल आपल्याला, सितारा.
नाही बिनजोडमध्ये उभरतं काय, आता त्यांनी त्याचं नाव केलंय, शर्ती करून गेलाय गेल्या वर्षी, आता जवळपास सगळ्या गेल्या वर्षी हा या सीझनला आता काय आता आपलं काम नाव देण्याचं, त्याच्या व्यतिरिक्त तर आपण काय करू शकत नाही ना.
नाही, या सीझनची. आता तुम्ही तर नावं देतात. बरोबर आहे.
ज्याने फिरवली त्यांनी फिरवली.
मग आज दिलंय का नाव?
आता थोड्या वेळात देणार आहे नाव ना, आता 3 वाजता देतो नाव.
नाव 3 वाजता दे. मग सांगा ना सूर्याविषयी. भरपूर दिवस झाले सूर्या लोकांपासून दूर आहे. कधी आज या
सूर्य नाही घाटावर चांगल्या बिनजोड केले ना सूर्यानी. घाटावर जेवढे बिनजोडचे अड्डे झाले तिथे सगळ्या मोठ्या बिनजोड केल्या बैलांनी. घाटावर चांगल्या मोठ्या मोठ्या बिनजोड केल्या बैलांनी, म्हणजे जिथे 3-4 अड्डे झाले बिनजोडचे तिथे चांगल्या गाड्या मारल्यात सगळ्या. फक्त फायनलचा आपण, मी आहे ते तोंडावर बोलतो, फायनलचा आपण अपेक्षा ठेवत नाही जास्त.
आपला गटाला बसला तरी बस. आणि इथे मी
हा जे काय व्यायाम म्हणून पळवतो आम्ही त्याला तिथे, का तो फायनल करेल या अपेक्षेने आम्ही नाही, कारण का त्याची गाडी खेळण्यावर सगळा काय खेळ आहे.
पण बिंजोरला खूप पाल आहे दादा सूर्याला.
बिनजोडा पर म्हणजे तो गाडीचाच बैल आहे, गाडी जेवढी शेजारी लागेल तेवढा तो पळणारा बैल आहे. आता घाटावर गटाला हलक्या गाड्या लागल्या तर त्या गाड्या पळत नाही, तेव्हा तो पण मग ती गाडी बघत राहतो मागे, मान वळून तो मागे बघतो गाडी कुठे राहिली. आता इथे कसं आहे, आपण त्याला त्याच्या त्याच्या लेवलच्याच गाड्या खेळतो
बरोबर आहे.
आणि थोड्या मोठ्या गाड्या पण त्याच्या समजा उंचीपेक्षा मोठ्या गाड्या पण धरतो, पण त्या उंचीपेक्षा मोठ्या गाड्या पण तो मारतो.
मारतो, बघितलं आम्ही मागच्या वर्षी पण.
हा मग तेच आहे, म्हणून म्हणजे असं असतं. फक्त एवढं जे आम्हाला मीडिया हायलाईट करायला आवडत नाही.
ते काय मीडिया हायलाईट करून काय,
मला तर वाटतंय मागच्या वर्षी म्हणून पहिल्यांदा तुम्ही माझ्याच चॅनलवर आलेले वाटतंय, कारण भरपूर चॅनल बघतो मी, कुठल्या चॅनलवर तुम्ही दिसत नाही.
हा मीडिया हायलाईट काय नाही, आपल्याला ते जाव अशोक आवडच नाही, खरं ते सांगतो. म्हणजे ते हा आपला खेळ खेळत राहायचा, काम करायचं, घरी जायचं, बाकी काय ते जास्त हे नाही पाहिजे.
फक्त आपल्याला गुलालाच राहणं बस हीच.
मला ती गर्दी नको बैला शेजारी, ना मला काय नको. आपला बैल पळतो, आपल्या मनाला माहिती आहे, बस झालं. कारण का माहिती आहे का, जगाला मानण्यापेक्षा आपल्या मनाला माहीत पडला पाहिजे का आपला बैल पळतो.
पलतोय,
लोकांच्या सर्टिफिकेटपेक्षा आपल्या मनात बस झाला.
बस झाला. पब्लिकचं प्रेम पण भेटतोय दादा सूर्याला.
हे पब्लिकचा प्रेम आहे. आपण कसं आहे, आपण काय जास्त याच्यात नसतो. सोशल मीडिया हायलाईटला आपल्याला नाही आणि आपल्याला ते पाहिजे पण नाही. आपलं बरं आहे. आता कोण बोलेल का काय एक नंबरचा बैल आहे इथे आणून बांधलाय, आपल्या साईडला एक कोपऱ्यात बांधायचा.
हो तेच मी बघितलं बरं, एवढ्या बैलांमध्ये आहे बैल, बरं वलकून पण नाही आला मला.
हा मी मुद्दा आपलं शांततेत राहायचं, लय कालवा करून काय करायचंय.
तेच ना,
शांततेत आपलं काम, आपल्याला मतलब कशाशी आहे, बैल पळल्याशी आहे, बैल पळल्याशी ना गुलालाशी मतलब आहे.
गुलाला बस बस.
बाकी ते कोण काय त्याच्याशी काय घेणं देणं नाही आपल्याला. आणि आपण तोंडावर सांगतो आपला बैल घाटावर नाही पळत, आपण लोकांकडे लपवत नाही. आपला बैल घाटावर कमजोर आहे तर कमजोर आहे.
म्हणजे आता चार नावं दिली, त्याच्यानंतर त्याला बैठी ठेवा तर तुम्ही घाटावर पाठवला,
हा मग आता इथे नुसतंच काय करणार आहे, जर जोडच होत नाही तर 4 अड्डे रिटर्न गेलो. 4 अड्ड्यात एक शर्यत नाही झाली माझी, एक जमलेली पण ती 6 वाजता बंद झाला, टायमिंगमुळे कॅन्सल.
ते टायमिंग मुळे कॅन्सल
परत ती परत म्हणजे मग तेच होतं ना, मग नुसताच इथे आण अड्ड्याला घरी ने, आण अड्ड्याला घरी ने, शेवटी कुठेतरी त्याला व्यायाम पण पाहिजेच आहे ना. मग म्हणून महिनाभर घाटावर पाठवला परत.
ना. आता ऊन पण तापत चाललंय, सूर्याचा रंग पण दिसेल आता थोड्या दिवसामध्ये आपल्याला.
हा ऊन, हा मग सूर्या तापेल तसा सूर्या पण तापतो.
सूर्य पण तापेल खरोखर.
हा
आणि दादा आज पण पायऱ्यामध्ये काय तो शिवराजच बघायला भेटेल का, काय आहे काय वेगळा काय?
नाही, आज वेगळा पायरा आहे, आज पायरा वेगळा आहे. शिवराज घाटावर आहे सध्या. त्यांचा बैल पण हा बैलाच्या पायाला मध्ये मार लागलेलं.
शिवराजनी पण त्या दिवशी गटपास केलाय ना,
ज्या दिवशी याची म्हणजे ती गाडी सोडून आणली ना खालनं पिसर्व्याला, तेव्हा शिवराजच्या पायाला मार लागला, त्याच्यामुळे तो पण बैल 1-1.5 महिना बंद होता. त्या दिवशी पुसेगावलाच त्यांनी पहिल्यांदा पळवला. तर मग आमचं भेट पण झाली तिथे, ते बोलले का 2 अड्डे शेट इथे पळवतो, जरा बैल रुटीनला लावतो, मग परत ती गाडी तुम्हाला पळताना बघायला भेटेलच.
भेटेलच ना.
हा ती गाडी पळणार, ती गाडी काय, ते पण आपल्या घरच्यासारखी माणसं आहेत एकदम, त्याच्यामुळे ती गाडी कधी पण एकत्र पळताना दिसेल.
आणि
यावर्षी दिसली असती पण आता टायमाचा अभाव, कारण समोर पण गाडी मोठी होती, मंगारपाड्याचा बच्चा आणि मुरबाड एक्सप्रेस सरकार, आणि इकडे शिवराज सूर्या होते, म्हणजे गाडी चांगली झाली असती त्या दिवशी, हा बघण्यासारखी झाली असती.
झाली असती, लोकांना बघण्यासारखी झाली असती. म्हणजे गुलाल कोणी पण घ्यावं, पण लोकांचं मनोरंजन होतंय.
हा म्हणजे गाडी दोन्ही चारी बैल चांगली होती. आपण म्हणण्याचा उद्देश आहे आपण कोणाला कमी नाही बोलत, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे गाडी चांगली झालेली, पण ती परत काय
टायमिंग मुलं.
टायमिंगमुळे आणि परत दुसऱ्या दोन अड्ड्यात काय झाली नाही शर्यत ती.
हां, त्याच्यानंतर तिथं पिसर्वे पाठीवाले पण वाटतं सांगितलेलं की पुढच्या अड्ड्यामध्ये खेळवा तुमच्या गाड्या, पण तसं झालं नाही ना काही?
नाही, तसं नाही. पुढच्या अड्ड्यापर्यंत थांबेल कोण ते?
नाही थांबणार ना.
पुढचा अड्डा त्यांचा होईल तेव्हा महिन्याभराने होईल, तर महिन्याभरात ते पैरे, तीच बैल, सगळं काय नियोजन एका जागी होतं का?
चेंजिंग होत राहतो.
एक महिन्याभराने कोण शर्यत करतो का ती?
नाही करत, तीच बरोबर आहे. मग अड्डा बरं फुल भरले बरं आज.
मग अड्डा भरला, अड्डा तर भरतोच ना.
आणि आपल्या मुंबईचं आता नियोजन कसं होतं अड्ड्यांचं?
ठीक आहे, आपल्याला काय नियोजनाशी काय कोणाशी नाही, आपलं फक्त एकच तुम्ही बघितलं असेल, बैल पळवा आणि बाजूला बसा, बाकी काय कशात काय आपण बघायला नाही जात तिथे.
घरी जा. <laughs> घरी जायचा.
कधी बघितलंय का मला कुठे काय?
नाही बघितलंय कुठं, स्टेजच्या बाजूला सुद्धा नाही बघितलं तुम्हाला मी.
आपलं बैल पळवायची आणि बैलांजवळ इथे थांबून राहायचं, बैल भरली का घरी जायचं.
बरोबर आहे.
ते काय कशाला काय ती कारणं नाही द्यायची, हे असं झालं ते तसं झालं, झालं ते झालं.
बरोबर आहे.
आपलं पळवण्याचं काम आहे, तेच करत राहायचं, दुसरं काय नाही करायचं.
दादा, सूर्याला एक चांगली शिकवण पण तुम्ही लावले म्हणजे, कारण मी बघतो जेव्हा पण सूर्या पळतोय आणि गुलाल घेऊन आल्यानंतर सूर्या इतका ॲग्रेसिव्ह असतो, पण तुम्ही जवळ गेल्यानंतर तो शांत होतो.
ती सवय आहे त्याची. आता कसं आम्ही अख्खा दिवस त्याच्याबरोबरच असतो ना, म्हणजे घरी पण आम्ही त्याच्या मागे सगळी सगळी पोरं त्याच्याजवळ, म्हणजे त्याच्याशी त्याच्याजवळच असतात. तो असा हे नाही. आता पण बघा ना, का टाप आहे का काय आहे का तो बघा.
एकदम शांत बैल, काहीच टेन्शन नाही त्याचा.
हा,
म्हणजे अनोळखी माणूस आला तरी त्याला सुद्धा टेन्शन नाही काहीच.
नाही, अनोळखीला थोडासा हे करतो हा, पण म्हणजे असं आता अड्ड्यात बांधलेला बैल आहे, मला सांगा.
हे करील. हो ना.
हा,
आता इथं आजूबाजूला किती बैल आहेत बघा.
तो त्याच्या त्याच्या ह्याच्यात असतो, तो अड्ड्यात बसतो पण शांत, त्याला काय घेणं देणं पडलेलं नाही कशाशी, शांत बसून असतो निवांत.
भरपूर कलर चेंज झाला ना दादा?
हा, थंडीमुळे मान काळी आता ती मार्चच्या पुढे होईल पांढरी.
येईल. पण शोभतोय दादा ही कलर त्याला, शोभतोय कलर.
नाही, ही कलर आता पावसाळ्यात जाईल, उन्हाळ्यात जाईल सगळी, उन्हाळ्यात पूर्ण पांढरा होईल अजून सफेद. गप रे गप.
आणि ही त्याची निशाणी ओम, फक्त ओम.
ओम हा आमची निशाणीपेक्षा आमच्या बेतोड्याचे मित्र आहेत SK पाटीलांचे मुलगे उमेश पाटील, त्यांचा बैल पळायची शंभू आणि पक्षा, म्हणजे त्यांच्यासारखी बैल आज अड्ड्यात पण नाही. त्या दोन्ही बैलांसारखी बैल अड्ड्यात पण नाहीत. ते पहिल्यापासून टाकायचे, त्यांचाच बघून आम्ही पण टाकतो.
ओम.
हा, पण त्या बैलांसारखी बैल आज सुद्धा आपण पळतो किंवा अजून किती पळाली, त्या दोन बैलांसारखी बैल अड्ड्यात नाहीत कोणाची.
नाही, म्हणजे इतिहास करून गेली ती बैला.
इतिहास करून गेली म्हणजे लय मोठा इतिहास आहे त्या बैलांचा.
मग बाकी आपल्याला अजून एक विशेष चांगली मुलाखत पण द्या एक तुमच्या माध्यमातून.
चालेल, या ना फार्म हाऊसला कधी पण.
दावणीला फार्म हाऊस चालेल. ही सर्व तुमच्यासोबत आहेत का?
नाही, ही नाही, आपली आपली अर्धी दोनच
काय बोलशील, सूर्याला बघायला आले का? नाही बोलताय.
बघ आला का नाव.
बघा मित्रांनो, दादानी माहिती दिली. शांत राहून एकदम चांगला आपल्या गुलालाचा खाली विषय असतो दादांच्यासाठी. आणि दादा नेहमीच सांगतो, आपल्याला फक्त बैलाला गुलालाच पाहिजे, त्याच्याशिवाय काहीच नाही. नको त्याची फॅन फॉलोईंग नको, काहीच नको. पण बैल खूप चांगला आहे मित्रांनो. खूप सारा प्रेम भेटला मागच्या वर्षी या बैलाला आणि यावर्षीसुद्धा भेटतोय. आताच उसरणे अड्ड्यामध्ये आलं आहे, बघूया आता काय होतं आहे. दादा, शुभेच्छा आजच्या गुलालासाठी. झाला तर तुम्हाला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा, गाडी चांगली झाली.
हो.
कोण होता पायऱ्यामध्ये आज याच्या?
किरण शेट्टी राऊतचा सर्जा.
आणि समोरून?
समोरून गोळीवली पांडुरंगवाडीचा रणवीर आणि मला वाटतं DSP ग्रुपचा कुठला नवीन तो शिट्टी.
शेट्टी.
हां.
झाली चांगली गाडी झाली.
हो, पहिली सुरुवात चांगली झाली बैलाची मुंबई.
सुरुवात, आज पहिलाच गुलाल झाला भरपूर दिवसानंतर.
पहिलाच गुलाल. या सीझनचा.
तर या सीझनचा पहिला गुलाल, पहिला गुलाल.
मुंबई सीझनचा पहिला.
आणि चार अड्ड्यामध्ये नाव देऊन कुठं ना कुठं आज गुलाल झाला तो.
हो.
मग कसा आनंद आहे?
आनंद तर आहे, तुम्हाला माहिती आहे ना, आनंद आपला साधा असतो.
पण सूर्या बैलावरून तुम्ही अपेक्षा ज्या करता त्या पूर्ण करतो तो नक्कीच.
तो ठेवणारच जोपर्यंत आपला आहे, तुम्हाला माहिती आहे कनेक्शन काय आहे त्याच्याशी.
हो,
हम्म.
चालेल दादा, आज खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
भेटू पुढच्या अड्ड्यामध्ये. हा काय.
भेटू, भेटू.